महाकुंभातील पाणी खरंच धोकादायक आहे का? रिपोर्ट काय सांगतोय? देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा साहेब यासारखे बडे राजकीय नेते, अनुपम खेर, मिलिंद सोमण, रेमो डिसुझा यासारखे सेलिब्रिटी असो किंवा कोटीच्या संख्येने आलेली सामान्य जनता, 144 वर्षांनी आलेल्या mahakumbh मेळ्यात स्नान करणं याच्याशी लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत. गंगा, यमुना आणि सरस्वती अशा तीन नद्यांचा संगम असणाऱ्या संगम घाटातील पाण्यात स्नान केल्यावर आयुष्यात केलेल्या सगळ्या पापापासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे संगम घाटाचं हिंदू संस्कृतीतील महत्त्वही फार मोठं आहे. आता mahakumbh शेवटकडे आलेला आहे. कोट्यावधी भारतीय, परदेशी नागरिक, सामान्य आणि मोठमोठ्या लोकांनी या ठिकाणी पवित्र स्नान केलंय. पण या ज्या संगम घाटाला आणि तिथल्या पाण्याला पवित्र मानलं जातं, त्या पाण्याने लोकांनी स्नान केलंय, जे पाणी पिलेलं आहे, महाकुंभात जाऊ न शकणाऱ्यांनी बाटल्या आणि ड्रममध्ये पाणी भरून भरून आपापल्या गावी घेऊन गेलेले आहे. तेच महाकुंभातले पाणी पिण्यासाठी तर सोडाच, मात्र आंघोळीसाठी सुद्धा योग्य नसल्याचा एक रिपोर्ट आता समोर आलेला आहे. सेंट्रल पॉल्युशन कंट्रोल बोर्ड म्हणजेच CPCB ने संगम घाटातील पाण्याचा एक रिपोर्ट जाहीर केलाय. या रिपोर्टमध्ये नेमकं काय सांगितलंय? खरंच संगम घाटावरील पाणी आंघोळीसाठी अयोग्य आहे का? आणि या पाण्याच्या वापराने शरीरावर कोणते कोणते परिणाम होऊ शकतात, हेच पाहूया या व्हिडिओतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण mahakumbh मेळ्यामध्ये जे लाखो करोडो नागरिक स्नान करतायत, पवित्र स्नान घेताय, कारण हे जे संगम घाटावर जे स्नान करणं आहे ते हिंदू संस्कृतीतील सर्वात पवित्र गोष्ट मानली जाते. गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्यांचं उगम स्नान आहे तिथे. त्यामुळे ह्या कुंभमेळ्यामध्ये मोठे मोठे सेलिब्रिटी असो किंवा बाहेरचे परदेशी नागरिक असो, सर्वांनी 144 वर्षानंतर आलेल्या ह्या कुंभमेळ्यामध्ये पवित्र स्नान केलेलं आहे. तर हे पाणी जो CPCB चा रिपोर्ट समोर आलेला आहे, तर खरोखर हे पाणी पिण्यायोग्य तर सोडा, आंघोळीसाठी देखील योग्य नाहीये. हे जे सांगितलेलं आहे त्यात किती तथ्य आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी CPचा अहवालमध्ये काय आहे ते बघूया.
प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या mahakumbh मेळ्यात आतापर्यंत जवळपास 54 कोटी लोकांनी स्नान केल्याचं सांगण्यात येत आहे. या पाण्याच्या योग्यतेवरून काही लोकांकडून शंका घेतली जात होती. तसेच काही लोक या पाण्यात कपडे धुत असल्याचे, पाण्यात शॅम्पू, साबण वापरून आंघोळ करत असल्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यातूनच हे पाणी लोकांच्या आंघोळ करण्यासाठी योग्य आहे का या पार्श्वभूमीवर हे पाणी स्वच्छ किंवा आंघोळीसाठी योग्य आहे की नाही हे तपासण्यासाठी प्रयागराजमधून 9 ते 21 जानेवारीच्या दरम्यान जवळपास 73 ठिकाणावरून नमुने गोळा करण्यात आले. CPCBने 6 मानकाच्या आधारे या पाण्याची तपासणी केली आहे. यामध्ये पाण्याची pH level तपासून पाण्यातील क्षाराचे प्रमाण किती आहे हे पाहिलं गेलं. बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड म्हणजेच BOD, chemical oxygen demand म्हणजेच COD या मानकाचा समावेश यामध्ये होता. 73 ठिकाणचे नमुने तपासले गेले होते. त्यातल्या बऱ्याच नमुन्यांमध्ये फिकल कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण हे जेवढं असायला पाहिजे त्यापेक्षा जास्त आढळलेलं आहे. म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या किंवा आंघोळीच्या पाण्याच्या किंवा स्वच्छ पाण्यामध्ये हे जे फिकल कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं जे प्रमाण आहे ते जेवढं असायला पाहिजे त्यापेक्षा जास्त असल्याचं आढळून आलंय. हे प्रमाण साधारणपणे 1 ml म्हणजेच 100 इतकं असायला पाहिजे. मात्र अमृत स्नानाच्या आधी एक दिवस यमुना नदीच्या पाण्याच्या तपासणी केली असता या पाण्यामध्ये फिकल कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण 2300 असल्याचं सांगण्यात येतंय. संगम घाटावरील ही अशीच परिस्थिती होती आणि तिथंही फिकल कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण 2000च्या आसपास होतं असं सांगण्यात येतंय. पण हे फिकल कॉलिफॉर्म बॅक्टेरिया म्हणजे नेमकं आहे तरी काय आणि यामुळे काय त्रास होऊ शकतो? तर हा बॅक्टेरिया साधारणपणे माणसाच्या आणि प्राण्यांच्या आतड्यांमध्ये असतो. हा बॅक्टेरिया इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्यात असणं म्हणजे माणसाची आणि प्राण्यांची विष्ठा पाण्यात मिसळलेली असू शकते. सगळेच कॉलिफॉर्म बॅक्टेरिया हे घातक नसले तरी या बॅक्टेरियाचं पाण्यात आढळणं हा पाण्यात इकोलाय, साल्मोनेला आणि काही व्हायरस असण्याचीही भीती वाढते. महत्त्वाचे म्हणजे अजूनही प्रयागराजमधला कुंभमेळा संपलेला नाहीये. अजूनही हजार लोक या पाण्यामध्ये आंघोळ करतायत. म्हणजेच फिकल कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण वाढून लोकांच्या जीवाला असणारा धोकाही वाढण्याची शक्यता आहे. शिवाय CPCBच्या रिपोर्टनुसार हे पाणी पिण्यासाठी तर सोडाच, पण आंघोळीसाठी सुद्धा योग्य नसल्याचं सांगितलेलं आहे. या बॅक्टेरियामुळे मळमळ होते, उलट्या होतात आणि अतिसार होण्याचा धोकाही असतो. आणि कॉलिफॉर्म बॅक्टेरियाचं पाण्यातील अतिप्रमाणामुळे संसर्गजन्य रोग पसरण्याची देखील भीती असते. अशा प्रकारच्या दूषित पाण्याच्या संपर्कात आल्याने गॅस्ट्रो इंटेस्टायनल इन्फेक्शन, त्वचेवर पुरळ येणे, डोळ्याची जळजळ होणे आणि टायफॉइड, हिपॅटायटिस ए यासारखे गंभीर आजारही होऊ शकतात. अशा पाण्याचा थेंब जर चुकूनही आपल्या श्वसन नलिकेत गेलं तर तुम्हाला श्वसनासंबंधित देखील आजार होऊ शकतात. थोडक्यात हे कॉलिफॉर्म बॅक्टेरिया तुमच्या पचन संस्थेसाठी, श्वसन संस्थेसाठी आणि त्वचेसाठी देखील धोकादायक असतात. तसेच तुम्ही दीर्घकाळ या बॅक्टेरियाच्या संपर्कात राहिलात तर तुम्हाला मूत्राशय आणि कोलन कर्करोगाचा देखील धोका वाढू शकतो असेही म्हटलं जातंय. CPCBचा हा सगळा रिपोर्ट NGTला देण्यात आला आहे. या पाण्यातील गुणवत्ता आंघोळीसाठी योग्य राहावी यासाठी प्रयत्नावर भर देत असल्याची माहिती देखील देत आहे, असे NGTने उत्तर प्रदेश पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या वकिलांना CPCBच्या रिपोर्टवर उत्तर देण्यासाठी काही दिवसांची मुदत दिलेली आहे. हा धोका फक्त संगम घाटावरती स्नान करणाऱ्यांनाच नाहीये, तर दैनंदिनी गरजासाठी अवलंबून राहणाऱ्या गंगा आणि यमुना नद्यांवरील नागरिकांना धोका असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र दुसरीकडे उत्तर प्रदेश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ साहेब यांनी हा रिपोर्ट फेटाळून लावला आहे. यांनी सांगितले की काही लोकांकडून महाकुंभाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. गंगेचे पाणी आंघोळीसाठीच नाही तर पिण्यासाठी देखील योग्य आहे. महाकुंभामधून आल्यावर काही लोकांनी त्वचेला खाज येणे, इन्फेक्शन होणे यासारख्या तक्रारीही केलेल्या होत्या. गंगेच्या पाण्यात जरी स्वतःला स्वच्छ करण्याची क्षमता असली तरी इतक्या मोठ्या प्रमाणात मानवी हस्तक्षेपामुळे या क्षमतेवर परिणाम झाला असल्याची शक्यता नाकारता येत नाही असे म्हटले जात आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुमचे मत आणि प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओवर आलेच आहात तर व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर मी अशीच महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट देत असते. तर ह्या mahakumbh मेळ्याबद्दल जर तुमचे काही क्वेरी असतील, काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला जर काही प्रतिक्रिया असेल तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून देऊ शकता. तर जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.